हाय गाईज, कसे आहात सगळे? मस्त का? आम्ही पण मस्त. तर हे बघा, आत्ताच आहे ना बाहेर जाऊन आली दुकानात, चिकन घेऊन आली. आता लय 2-4 दिवस झालं खाल्लं नाही ना, तर कसं तरी व्हायला लागलं आहे, चिकन खाऊ वाटायला लागलं आहे. म्हणून आत्ताच जाऊन दुकानातून चिकन घेऊन आली. म्हणजे दक्षूच्या पप्पांना सांगितलेलं आणायला, मग ते मला म्हणले की उशीर वगैरे होईल, म्हणून मी जाऊन आणलं सरळ. आणि ह्यांना खायला पण आणलं पोरांना जरा. स्वरा बघा झाडू मारते, दिसते का? ह्यांना खायला पण आणलं. आणि आता चहा करायचा आहे. चहा खारीचा पुडा आणला ह्यांनी, खारी खायची म्हणून. मम्मी चहा खारी खायचे. हां, कचरा नाही आहे, मी मगाशी झाडू मारलाय घरात. तिन्हीसांच्या टायमाला झाडू फिरू नकोस आता. नको, मगाशी मारलाय मी, आता संध्याकाळच्या वेळेस उगाच मारूच नको. नको. चिकन घेऊन आले, आता खाऊ वाटायला लागलेलं जरा. तर मग स्वराला पण जरा सर्दी झाली, म्हणजे आळणीचं जरा सूप काढून देईल त्यांना. आणि खोकायला लागलेत पोरं, सर्दी खोकला झालाय जाम पोरांना. तर म्हणलं जरा आळणी वगैरे दिली का नाही जरा खोकल्याला बरं पडेल, म्हणून जरा आळणी काढायची आणि कालवण करणार आहे. आता सुक्का आणि रस्सा वेगवेगळं करणार नाही, काहीतरी एकच कालवण करणार आहे. पोरांना पण आवडलं पाहिजे. पडशीला बाळांना. स्वरा म्हणते मम्मी मला चहा करून देत नाहीस तू बिस्किटासोबत खायला. म्हणताना आता दुकानातनं चहा मी पण आणलं तिला, खारीचा पुडा पण आणला चहा करून द्यायला. काय झालं बाळांनो?
जेम्स असं ग्लासात टाकून खायचं असतं या. हां, असं ग्लासात टाकून खायचं असतं या जेम्स. ही खेळायची पद्धत तुमची. हा स्वरा, संपलं पण? अगं बाई, होय, बर छान. चहा कर ना, चहा खारी खातं माझं बा. बर, चहा प्यायचा, चिकन अजून करायचं आहे, आत्ता आणलं या, वेळ लागणार आहे. तुला आळणी काढून देते मी. हां, तू चिकन काय आपूचं कालवण खात नाहीस, जेवत नाहीस, मग आळणी तरी पिशील ना नुसतं? बर.
हे बघा, आता चहा घेऊन बसलोय मस्तपैकी चहा खारी खायला. हा माझा चहा, इकडे दक्ष बसलाय चहा खारी खायला. खावा, डान्सची प्रॅक्टिस करायची परत. हां, येड्यागत करायचं, सरळ करायचं. आता मस्करी केलीस, आता परत मस्करी करायची नाही. शाळेत मस्करी करत नसते, खरोखरचा डान्स करते. येड्यालागत करायचं नाही अंगात. स्वरा लय छान केले. हां, मग छान करतेत का नाही? दादाला आपल्या येड येते घरात.
मग शाळेत छान करतोय तो, घरात येड येते काय मग त्याला? काय र, शाळेत छान करून घरात येड येते का? घरात येड येते, येते का? उचल आता ती पड गया तर.
मग एकदम खाऊ का? पड गया तो.
धर. स्वरा माझी छान डान्स केले, एकच नंबर, मला आवडलं. तर हे बघा, इकडे माझ्या आळणीला फोडणी द्यायची तयारी चालूच आहे. स्वयंपाकाला घेतले आणि तिकडे बाहेर आतमध्ये ना दक्ष आणि स्वरा बेडरूममध्ये डान्सची प्रॅक्टिस करायला लागले. टीव्हीवर गाणं लावून थांबा दाखवते. म्हणजे स्वरा एकटीच प्रॅक्टिस करते. करा करा, छान करताय बाळा. तुला करायची नाही ना, राहू दे. आ. तर हे बघा, छान असं मसाला भाजायला लागले इथं आणि इकडे आळणी करून ठेवले. मस्त असं ग्रेव्ही चालले बघा. चला तर आता स्वयंपाक झालाय माझा. हे बघा, मस्तपैकी आमटी भाकरी सर्व झाले. आता 65 तळायला लागले, दाखवते तुम्हाला, थांबा.
हे बघा, छान असं 65 तळायला लागले.
आणि हे बघा, इकडे मस्त असं भात झालाय, स्वराला आळणी काढले, भाकरी झाले आणि छान अशी आमटी पण तयार झाली आहे बघा. मस्त अशी आमटी पण आपली तयार आहे.
काय चाललंय? सांडल ठेव, मस्त मस्त चाललंय. छान आहे का? होय, आवडली तुला? आवडलं? जेवायचं का स्वरा? जेवायचं का? किधर है? किधर है दक्षु? किधर है? इनके घर पे? अच्छा, ये देख, दक्षु इधर है. दक्षु छुपा है. आ खेलने, तू खेलने आ. क्यों, खाना खाई क्या? खाना खाई?
घरात यायचं नाही, बाहेर जायचं. जावा बाहेर, बाहेर जायचं. जावा पटकन, जावा पटकन बाहेर. यायचं नाही घरी, मोबाईलवरच असं बसायचं तर आल्यानंतर ना.
आता काय तुझी काय ही बोललो असता शांत बस.
मोबाईल ठेवा मग.
गाणं आहे, गाणं लावलंय मी.
गाणं आहे. घराच्या बाहेर जायचंय. उठ, घराच्या बाहेर जायचं. घरात नाही घेणार मी.
सर लागले मला.
नाही घेणार घरात मी. आ मारायला सांगितलं नाही, घरात बाहेर जायला सांगितलंय.
शांत बस, गाणं आहे.
तर हे बघा, छान असे 65 मस्त तळले आणि इकडे अजून तळायला ठेवले.
हे बघा, तुम्हाला एक 65 खाऊन दाखवते. मला ना 65 लय आवडतं बरं का. या तुम्ही पण खायला. आता जेवायचं आम्ही, भाकरी वगैरे सगळं झालेलं आहे. आता फक्त 65 तळायला लागले. गरम गरम आहे. आता छान असं गरमागरम कालवण केलेलं आहे, गरम गरम भाकरी आहे, भात पण केलेला आहे आणि मस्तपैकी गरम गरम 65 पण तळलेलं आहे.
चला तर हे बघा, जेवायला बसलो आता आम्ही. या जेवायला तुम्ही पण. मस्तपैकी आमटी भाकरी काला करून घेतले. असं बोलायचं नाही. हे बघा, छान अशी आमटी आणि भाकरी काला करून घेतली आहे. इथं मस्त 65 आहे. पोरांनी फिरत फिरतच सगळे खाल्ले 65. इथं माझा नवरा बसला आज बिना मोबाईलचा. इथं स्वरा लागली खेळायला. स्वराला आज जेवायचं नाही. बघू दे मामा व्हिडिओ. नुसता फिरत फिरत 65 खायचं चाललंय. जेवायचं कोण? कोण जेवायचं? तू ना, मी ना. ये चल लवकर जेवायला. मामा बघू दे व्हिडिओ, बघू दे, बघू दे. दक्ष, तू इकडे आ. तो बघा कसा तिकडे लपलाय भिंतीच्या मागे, जेवायचं नाही म्हणून. ये पटकन. चला तर आता जेवण वगैरे झालंय आमचं मस्त. आणि आता ही पोरांचा अजून दंगा चाललाय बघा. ही पोरं अजून झोपली नाहीये. झोपा पटकन रे, शाळेला जायचं उद्या, dance practice आहे. हा झोपा आता. हा झोपा आता, चला लाईट घालवा. झोपल्यात का नाही? उलतान घेऊ. हा दिसतंय, चला झोपा. स्वरा, तुझी dance practice झाली आहे? dance practice झाली का नाही ती सांग.
एकच डाव झाली, दुसरी नाही झाली. आता उद्या अर्धी प्रॅक्टिस कर, शाळेत मॅडम प्रॅक्टिस घेणार आहे. ते कसं करायचं? I love my India कसं करायचं दाखव. I love my India दाखव एकदा, ती स्टेप येते का बघू. I love my इंडियाची स्टेप दाखव, दाखव ना. I love my India, I love my India येते ना ती स्टेप? स्वरा कशी? I love my India, I love. <laughs> लय भारी करतो माझं बाळ. हां हां हां, बघू पाय बघू. आहा आहा आहा. I love my India, I love my India, वतन मेरा इंडिया. तर हे बघा, आता आम्ही नवरा बायको दोघं जण लुडो खेळायला लागलोय. मस्त आता जेवण तेन केलं, आता लुडो खेळायचं चाललंय आमच्या दोघांचं टाइमपास म्हणून. एक दोन डाव लुडो खेळणार आहे, मग आम्ही झोपणार आहे. हे ब्ल्यूवालं माझ्या नवऱ्याचं आहे आणि हे ग्रीनवालं माझं आहे. आता मारणारच आहे माझ्या नवऱ्याला. असं कसं आता घरात बसलंय, पळतो घरात, पळते बाबा, हरवणारच आहे मी. लावली का माझ्या मागं? मी पण लावतो मागं. मारायचं नाही हं? हे हे चार नाही यात गेल्यावर डाव भेटला असतं का नाही? आता मी गेली बघा घरामध्ये, एकच राहिली आहे माझी. नवरा माझा आता हारणार आहे. मला शेवटच्या टोकाला येऊन मारलं होतं मगाशी. असं केलं वय. आता दोनच पाहिजे मला. H H H. का असं केलं? चार नाही घरात जात होतो परत. काय मेंटल आहे काय डोक्यात? काय येणं झालंय? किती वेळा ती घरात जात होतं, घालवलं नाही. हाय, आता परत जात होती ती घरात. काय डोकं ग बाई, खरंच किती डाव घालवले. ये मी जिंकली. कसं वाटलं, कसं वाटलं हरल्यावर, कसं वाटलं हरल्यावर? हा, तोंड काय नाराज झालं काय? दोष पप्पा हरले. येस. स्वरा पप्पा हरले. येस. वाव, मम्मी जिंकली. टाळ्या वाजवा. ये. <laughs> ही पोरांची खुशी.
चला, बाय बाय करा सगळ्यांना. मम्मी जिंकली तर आता गुड नाईट.
गुड नाईट. मी आता झोपल्यावर दाखवतो. आवडला असेल तर
होय.
Bye bye. Video कसा वाटला तुम्ही ती दाखवा.
होय.
बाय.